नमस्कार मंडळी, उन्हाळा वाढलाय, त्याचबरोबर थंड काहीतरी प्यायला खायला सगळ्यांनाच आवडतं. तर आज मी दुपारी काय केलं, मस्त टरबूजाचं सरबत बनवलं, टेस्टी त्याचबरोबर हेल्दी. कसं बनवलं चला बघूया. त्यासाठी एक टरबूज स्वच्छ धुवून फ्रीझरमध्ये ठेवलं होतं अर्धा तास. मस्त थंडगार झाल्यानंतर अर्ध टरबूज घेतलं, त्याची साल काढून बारीक बारीक क्यूब्समध्ये टरबूज इथे कट करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त गोड आणि लाल रंगाचं टरबूज भेटलं होतं. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये काजू बदाम आणि किशमिश त्याचबरोबर चवीनुसार साखर घालून मिक्सरला हे एकदम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक कप बारीक कट केलेलं टरबूज घालायचं आहे आणि व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे अगदी दोन तीन थेंब. त्यानंतर यामध्ये थंडगार दूध, अगदी बर्फाचं दूध घालायचं आहे किंवा तुम्ही थंड दूध घालून थोडासा बर्फ घालू शकता. मला पाणी मिक्स करायचं नव्हतं, त्यामुळे मी दुधाचं पातेलच फ्रीझरमध्ये ठेवलं आणि मस्त असं चिल्ड बर्फाचं दूध घातले आणि मिक्सरला हे फिरवून आपलं मस्त असं हलक्या गुलाबी रंगाचं आणि मस्त चविष्ट अप्रतिम असं हे सरबत इथे तयार झालेलं आहे. हवं तर चिमूटभर मीठ देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. कुठल्याही गोड पदार्थामध्ये अगदी थोडंसं मीठ घातल्याने चव त्याची वाढते. ऑप्शनल आहे, ट्राय करून पाहू शकता. त्यानंतर हे सरबत सर्व कसं करायचं तर एक ग्लास घ्यायचं, ग्लासामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास बारीक कट केलेलं टरबूज घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं सरबत घालायचं आहे. त्यानंतर वरती तुम्ही तुमच्या आवडीने सजवू शकता ड्रायफ्रूट्स किंवा टरबूज घालून. अशा पद्धतीने तुम्ही अगदी झटकीपट मस्त हेल्दी आणि टेस्टी असं हे सरबत तुम्ही बनवू शकता. रंगही सुंदर आलाय आणि चवीला तर अप्रतिम झालाय. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि थंडगार दूध आणि थंडगार टरबूजाचा वापर करून तुम्ही हे अप्रतिम सरबत तयार करू शकता. नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.